नमस्कार, मी सोहेल मणियार आणि आपण पाहत आहात S M news twenty four. सार्वजनिक शिवजयंती उत्सव चिचोंडी पाटील, तालुका नगर मोठ्या उत्साहात जल्लोषात साजरी करण्यात आली. यामध्ये छत्रपती शिवरायांचे मूर्तीपूजन व महाआरती, त्यानंतर शिवकन्या समृद्धी बिभीषण सासवडे यांचे शिवव्याख्यान, भव्य रोगनिदान व रक्तदान शिबिर, शालेय मुलांना खाऊचे वाटप, सायंकाळी राजे छत्रपती शिवरायांची भव्य मिरवणूक. मिरवणुकीतील प्रमुख आकर्षण पारंपरिक वाद्य, घोडे, उंट, मावळे, घोड्यावर स्वार बाल शिवाजी, जिजाऊ, शंभूराजे व मावळे, फटाके, आतिषबाजी व भव्य लाईट शो आदी कार्यक्रम घेऊन सार्वजनिक शिवजयंती जल्लोषात साजरी करण्यात आली.
इंद्रजिमी जंब पर, वादवसु अंब पर, रावण स अंब पर रघुकुल राज है. पौन बारी बाह पर, शंभुरति नाह पर, जो सहस बाह पर राम द्विजराज है.
शिवशंकराचा तू अवतार, हाती घेऊन भवानी तलवार, कर राक्षसांचा करुनी संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार. जय देव जय देव जय शिवराया, आनंद आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया.
आपण या ठिकाणी सर्व शिवप्रेमींना शुभेच्छा द्याव्यात.
उत्साहामध्ये ग्रामपंचायत चिचोंडी पाटील असेल, सार्वजनिक शिवजयंती उत्सव चिचोंडी पाटील शिवजयंती यांच्यातर्फे सर्वांच्या तर्फे एकदम उत्साहामध्ये आज शिवजयंतीचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. शिव छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी केलेलं आहे. आपल्या सर्वांच्या सर्वांना मी त्या शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
स्वराज्य निर्माण केलं अशा छत्रपती शिवरायांची या ठिकाणी जयंती आपण चिचोंडीकर या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये संपन्न करत आहोत. यामध्ये सार्वजनिक शिवजयंती उत्सव असेल, ग्रामपंचायत चिचोंडी पाटील असेल, सकल हिंदू समाजाच्या वतीने असेल, भैरवनाथ मित्र मंडळाच्या वतीने असेल, त्याचप्रमाणे विविध छोट्या मोठ्या मंडळांच्या वतीने या ठिकाणी शिवजयंती हा उत्सव अतिशय मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत आहे.
आणि मला असं वाटतं, राजांच्या पुतळ्यासमोर डीजे लावून नाचण्यापेक्षा, महाराजांच्या पुतळ्यासमोर डीजे लावून नाचण्यापेक्षा त्याच्यासाठी होणारा खर्च जर आपण आपल्या महाराष्ट्राचं वैभव म्हणजेच राजांचे गड किल्ल्याच्या जतन आणि संवर्धनासाठी जर ते खर्च दिला तर मला असं वाटतं हे हरपून चाललेलं महाराष्ट्राचं वैभव आपल्याला जतन करता येईल आणि मगच खऱ्या अर्थानं आपली शिवजयंती साजरी झाली असं असं होईल.
शिवाय मातेला विनवणी करू लागल्या, हे शिवाय माते, जर माझेच माणसं माझ्याच तलवारीने मरत असतील तर हे कुठेतरी थांबवलं पाहिजे. मला एक असा पुत्र दे जो गोरगरिबांचे, दीन दुबळ्यांचे, शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे राज्य उभे करून आया बहिणींना, सुना बाळांना सुखात ठेवील आणि दगडालाही पाझर फुटावा असे वातावरण तयार झाले. आणि एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरीवर माझ्या शिवबांचा जन्म झाला.
महाराजाधिराज राज शिव छत्रपती शिवाजी महाराज की.
असते कदम असते कदम राज आलं असते कदम.
शान आहे रायगड किल्ला महाराज.
होणार आहे. त्याच्या समोर या सर्वांनी, सर्व शिवप्रेमी बांधवांना विनंती आहे.
होणार आहे. त्याच्या समोर या सर्वांनी, सर्व शिवप्रेमी बांधवांना विनंती आहे.
जिथं घुसत या मराठ्याचं पोर, जिथं घुसत या मराठ्याच्या पोर, छाप पडतो या ठाण्यावाला.
कौन बारी बाह पर शंभुरती नाह पर, जो सहस आह पर, राम जी के राज है।
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
समोर समोर. ओके.
भवानी तलवार राक्षसांचा करुणी संहार, हरणी मातेचा
सार्वजनिक शिवजयंती उत्सव यशस्वी करण्यासाठी अनिकेत जगताप पाटील, दत्ता वाडेकर, प्रशांत कांबळे, दादा ठोंबरे, मनोज गाडेकर, महेश दानवे, महादजी कोकाटे, राम जाधव, शशांक सुरवसे, प्रशांत मुटकुळे, देवा पवार, राहुल दवणे, प्रद्युम्न जगताप, दीपक मेटे, कल्पक ठोंबरे, निखिल पवार, गौरव ठोंबरे, शशिकांत आगलावे, सचिन दानवे, आकाश निंबाळकर, विशाल पुंड, विजय देवकर, तुषार हजारे, नाना कोकाटे यांसह शिवप्रेमी कार्यकर्ते, ग्रामस्थांनी प्रयत्न केले.
ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.